नमस्कार. दूरदर्शन सह्याद्रीच्या आजच्या या विशेष चर्चेत मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा राष्ट्राला उद्देशून संदेश आताच आपण सर्वांनी ऐकला. पंतप्रधानांनी या संदेशातून भारताच्या दहशतवाद विरोधी कठोर धोरणाचा पुनरुच्चार केला आहे. खरं तर यापुढे भारत अधिक कठोर असेल असंच पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे. पंतप्रधानांचा संदेश भारतीयांसाठी तर होताच, त्याशिवाय पाकिस्तान आणि जागतिक समुदायालाही त्यांनी भारताची खंबीर भूमिका सांगितली आहे. त्याआधी संरक्षण दलाच्या झालेल्या पत्रकार परिषदेत कोणत्याही कारवाईसाठी देशाची सेना सज्ज असल्याची ग्वाही त्यांनी दिली. या दोन्ही विषयांवर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक सारंग दर्शने आले आहेत, तर कर्नल मयुरेश बाळ ऑनलाईन स्वरूपात आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार, आपल्या दोघांचंही स्वागत. सारंग सर, तुमच्यापासून आपण सुरुवात करूयात की आत्ताच आपण पाहिलं पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून संदेश दिलाय आणि पाकिस्तानसह संपूर्ण जगाला दहशतवादाविरोधात भारताचा कठोर आणि निर्णायक संदेश दिलेला आहे. ऑपरेशन सिंदूर हे केवळ एक कारवाई नव्हती, तर दहशतवादाविरोधातल्या आपल्या प्रतिज्ञेची पूर्तता होती आणि आपलं पुढेही हेच धोरण राहील असं पंतप्रधानांनी म्हटलंय. याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की 22 एप्रिलला पहिल्यांदा पहलगामवर हल्ला झाल्यानंतर पंतप्रधान पहिल्यांदाच इतकं स्पष्टपणे बोललेत आणि सविस्तर बोललेत. हे भाषण मला असं वाटतं फार अनेक अर्थाने महत्त्वाचं आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे ऑपरेशन सिंदूर हे पूर्ण झालेलं नाही, ते चालू राहील हा दिलासा पंतप्रधानांनी दिला आहे. परवा शस्त्रसंधी झाल्यानंतर देशभरामध्ये अशा प्रतिक्रिया उमटत होत्या, चर्चा सुरू झाल्या की भारताने पाकिस्तानवरची कारवाई अर्धवट सोडली का? पण ती प्रत्यक्षात अर्धवट सोडलेली नाही आणि पुढे ती चालू राहील हे आश्वासन मोदींनी याच्यातून दिलं, पंतप्रधानांनी दिलं. दुसरं असं की आपलं कारगिल युद्ध झाल्यानंतर गेल्या 20 वर्षांमध्ये युद्धाच्या प्रकारामध्ये फरक पडला आहे आणि ते युद्ध किती तांत्रिकदृष्ट्या अद्ययावत झालं हे आपण गेल्या 3-4 दिवसांमध्ये पाहिलं आहे. त्याच्यामुळे सातत्याने युद्ध करत राहणं किंवा सीमेवरती सतत चकमकी होत राहणं हे आता आवश्यक नाही आहे. ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्या वेळेला पाकिस्तानामध्ये घुसून आपण तिथली केवळ दहशतवादी तळ नाही तर त्यांच्या लष्करी सामर्थ्यावरती सुद्धा आक्रमण करू शकतो किंवा ते उद्ध्वस्त करू शकतो, हे आता दिसलंय. त्याच्यामुळे आत्ता जरी युद्ध आपल्याला थांबल्यासारखं वाटत असलं तरी ज्या ज्या वेळेला गरज पडेल तेव्हा ते पुढे चालू राहील हे पंतप्रधानांच्या आजच्या भाषणातून दिसलं. यातला एक महत्त्वाचा मुद्दा मला सांगावा असं वाटतो, तो म्हणजे पंतप्रधानांनी असं म्हटलं की दहशतवादाशी तुम्ही जो हा खेळ चालवलेला आहे तो जर थांबवला नाहीत तर पाकिस्तान या स्वतंत्र राष्ट्राचं अस्तित्व उद्या धोक्यात येऊ शकेल.
हा मला असं वाटतं या भाषणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि ही अधोरेखा आहे. याचा अर्थ असा होतो की पाकिस्तानचे जर उद्या तुकडे पडले तर ते त्याच्यामध्ये भारतसुद्धा एक सहभागी असेल आणि त्याच्यातलं दुसरं एक इम्प्लाइड किंवा एक सूचित झालेली गोष्ट अशी अशी आहे की पाकव्याप्त काश्मीर उद्या भारतात येऊ शकतो आणि तो जर भारत पाकिस्तानी अशाच प्रकारे चालू ठेवलं तर भारत अशी कारवाई करू शकतो आणि POK, ज्याला POJK म्हणतात, पाकव्याप्त जम्मू काश्मीर, तोही भारतात उद्या येण्याची शक्यता आहे. फक्त पंतप्रधानांनी सूचित केलं आहे. आणखी एक यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पंतप्रधानांनी अमेरिकेचा कुठेही उल्लेख केला नाही, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि पंतप्रधानांनी आज जसं पाकिस्तानला उद्देशून चार गोष्टी सुनावल्या, त्याचप्रमाणे त्यांनी जगालाही चार गोष्टी सुनावल्या आहेत. आपण पुढच्या चर्चेमध्ये त्यांची आणखी चर्चा करू.
मयुरेश सर, आता पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे की या लढाईत भारताच्या संरक्षण प्रणालीचं सामर्थ्य जगाला कळलं. पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून आज जो संदेश दिला त्यामध्ये हे खूप अधोरेखित केलेलं आहे. आत्मनिर्भर भारताअंतर्गत गेल्या 10 वर्षात भारतानं संरक्षण क्षेत्रात घेतलेली झेपही या कारवाईतून जगाला समजली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आत्मनिर्भर भारत या मोठ्या प्रकल्पाखाली आपण भारतामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रणाली, शस्त्रास्त्र जे आपण डेव्हलप केलेले आहेत, ते नक्कीच या युद्धामध्ये, छोट्याशा युद्धामध्ये कामाला आले आहेत. कारण बेसिकली जेव्हा तुम्ही स्वतः युद्ध प्रणाली डेव्हलप करता, एक तर ती ओरिजिनल टेक्नॉलॉजी असते. जेव्हा तुम्ही टेक्नॉलॉजी दुसऱ्या देशाकडनं घेता त्याला TOT हा प्रकार असतो, ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी, जो बहुतेक वेळा मिळत नाही किंवा तो मिळणं खूप अवघड असतं. त्यामुळे त्या प्रणालींमध्ये काही दोष आला, काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम उत्पन्न झाला, तर तो सॉल्व्ह करणं हा पण एक खूप मुश्किल प्रकार असतो. ओरिजिनल टेक्नॉलॉजी असल्यामुळे, स्वनिर्मित असल्यामुळे ती अतिशय कॉस्ट इफेक्टिव्ह पण असते. कॉस्ट इफेक्टिव्ह असल्यामुळे आता आपल्याला आपल्या खांद्यावरून मागे बघण्याची गरज नाहीये की आता हा प्रॉब्लेम झालाय तर तुम्ही दुसऱ्या देशांकडे मदत मागताय, तशी आपल्याला आता गरज पडणार नाही. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही अशा टेक्नॉलॉजीने शस्त्रास्त्र डेव्हलप करता तर त्यांचा एका प्रकारे क्विक डिप्लॉयमेंट ज्याला म्हणतात, म्हणजे तुम्ही इमिजिएटली तुम्ही ते युद्धामध्ये आणू शकता, कारण हे सगळं इथेच अवेलेबल आहे. आणि त्याच्यानंतर त्या प्रणाली जेव्हा युद्धामध्ये टेस्ट होते, त्याचा मारक क्षमता किती आहे, ते किती इफेक्टिव्ह आहे. जसं आता या सगळ्या प्रकारानंतर हे सगळं गणित, हे सगळं अनालिसिस होईलच, तेव्हा त्याच्यामध्ये सुधारणा करणं हे खूप सोपं असतं ॲज कम्पेअर टू जर ती विदेशी टेक्नॉलॉजी असेल. आणि ह्याच्यापेक्षा पुढचा भाग म्हणजे जेव्हा तुम्ही आत्मनिर्भर भारताखाली जेव्हा तुम्ही शस्त्र निर्मिती करता तेव्हा तुम्हाला वेपन्स एक्सपोर्ट पण दुसऱ्या देशांना करता येतो. तर हे असे जे फायदे आहेत ते माझ्या मताप्रमाणे हे आत्मनिर्भर भारत च्या सिस्टीम खाली हे खूप चांगले झालेले.
हो, म्हणजे दुपारची जी पत्रकार परिषद झाली ती आणि आता पंतप्रधानांचं जे संबोधन होतं यातून हे फार अधोरेखित झालं की आपल्याला जेव्हा गरज हवी आहे त्यावेळी स्वदेशीच उत्पादन असल्याकारणानं ती लगेच आपल्याला हव्या त्या प्रमाणात वापरता देखील येतील आणि ती आता निर्यात आपल्याला करता येतील.
बरोबर.
त्यामुळे दोन्ही झालं की आपण पूर्णपणे सक्षम तर झालोच, त्याचवेळी आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम होण्याचा एक मार्ग आपल्याकडं उपलब्ध झालेला आहे.
बरोबर.
बरोबर.
सारंग सर, भारतानं तह केलेलं नाही तर ही पाकिस्तान विरुद्धची जी कारवाई आहे ती काही काळासाठी स्थगित केली आहे. पाकिस्तानचं वर्तन बघून आणि गरज भासली तर भारत पुन्हा प्रत्युत्तर देईल असा निर्वाणीचा इशाराही पंतप्रधानांनी दिलाय. यातून पाकिस्ताननं योग्य तो धडा घेतला असेल का?
आपल्याकडे DGMAने जे दोनदा किंवा तीन वेळाला जे ब्रीफिंग केलं त्याच्यामधून असं सूचित केलं होतं की आत्ता जरी आपला शस्त्रसंधी झाला असला तरी पाकिस्तानवरती वेळ पडेल त्यावेळेला कारवाई करण्याचे सगळे पर्याय खुले आहेत. आणि मला असं वाटतं की पंतप्रधानांनी आज पुन्हा एकदा ती गोष्ट स्पष्ट केली आणि जेव्हा गरज पडेल त्यावेळेला आम्ही परत हल्ला करू आणि केवळ तो POJKच्या म्हणजे पाकव्याप्त जम्मू काश्मीरच्या भागात नाही तर प्रत्यक्ष पाकिस्तानामध्ये शिरून आपण कारवाई करू शकतो, हे आज पंतप्रधानांनी पुन्हा एकदा सांगितलं. आता यातून पाकिस्तान धडा घेईल का? तर पाकिस्तान धडा घेण्याची शक्यता मला फार कमी वाटते. याचं कारण असं की असं जगात म्हटलं जातं की देशांना सैन्य असतं. पाकिस्तानची परिस्थिती अशी की पाकिस्तानच्या सैन्याला एक देश आहे.
देश आहे.
पाकिस्तानची सगळी आर्थिक परिस्थिती, तिथले सगळे हितसंबंध, तिथल्या सगळ्या लष्करी अधिकाऱ्यांच्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्वार्थ, तिथला भ्रष्टाचार आणि तिथे पंजाबी सैन्याधिकाऱ्यांचं असणारं वर्चस्व, याच्यामुळे पाकिस्तान इतका आतून पोखरला गेला आहे. दहशतवाद, ISI आणि पाकिस्तानी लष्कर या तिघांमधली सीमारेषा जवळपास पुसून गेलेली आहे. आत्ता जे आपल्या हवाई दलांनी जे कारवाई केल्या किंवा जे हल्ले केले त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की दहशतवादी तळ आणि पाकिस्तानचे हवाई तळ यांच्यामध्ये फरक करता येऊ नये अशी परिस्थिती होती. त्यांच्यामधलं अंतर.
पण सारंग सर, एक मात्र असं आपल्याला जाणवेल का की कालपर्यंत पाकिस्तान जो भारताकडं पाहत होता तो भूतकाळाकडे जे काही घडलेलं आहे त्यातून पाहत होता, पण तो दणका बसलेला आहे नक्की.
बरोबर
आज आपण सगळं दाखवलं की सगळे व्हिडिओज आणि सगळे सैन्य दलाच्या पत्रकार परिषदेतून, त्यातून त्याला थोडी तरी अशी दहशत अशी बसेल.
बरोबर.
एक फरक असा झालेला आहे की आजपर्यंत सगळ्या जगाला आणि काही प्रमाणात भारतीयांना सुद्धा पाकिस्तान एक आपल्या बरोबरीचा प्रतिस्पर्धी आहे अशा प्रकारचं एक चित्र होतं. आणि दुसरं असं की पाकिस्तानच्या हातामध्ये जेव्हा वेळ पडेल त्यावेळेला भारतात शिरायचं, दहशतवादी पाठवायचे, अस्थिरता माजवायची, हिंसाचार करायचा आणि टू ब्लीड इंडिया, भारतामध्ये सतत अस्थिरता निर्माण करायची आणि भारताला अस्थिर ठेवायचं, अशा प्रकारचा खेळ पाकिस्तान सतत करत आला. आणि आपण आज ज्या पद्धतीने उत्तर दिलंय तशा प्रकारचं उत्तर आपण गेल्या 3 दशकांमध्ये कधीही पाकिस्तानला दिलं नव्हतं. हा जो एक गुणात्मक फरक भारताच्या प्रतिक्रियेमध्ये पडलाय त्यातून पाकिस्तानला शहाणपण यावं अशी अपेक्षा आहे, पण ते येईल अशी शक्यता फार कमी. याचं कारण मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे पाकिस्तानमध्ये राजकीय पक्षाच्या सरकारला शून्य किंमत असते. तिथला लष्करशहा हाच तिथला प्रमुख अंमलदार आहे आणि तो जे ठरवेल त्याप्रमाणेच तिथे होतं. त्यामुळे पाकिस्तानच्या लष्करशहांना अशी बुद्धी येईल आणि आता आपण भारताशी जमवून घ्यावं असं जर त्यांना वाटत असतं तर 71ला सुद्धा त्यांचा सपशेल पराभव झाला होता. 65 साली सुद्धा, 1965 साली सुद्धा पराभव झाला होता. भारताशी झालेलं कोणतंही युद्ध पाकिस्तानने आजपर्यंत जिंकलेलं नाही. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानवरती या युद्धांचा जो आर्थिक ताण पडत गेला त्यामुळे पाकिस्तान आज दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती जाऊन उभा आहे. पण कधीकधी असं असतं की तुमची मुमूर्षा म्हणजे तुमची डाईंग will ही इतकी जबरदस्त असते की त्याच्यापुढे तुम्ही काही करू शकत नाही. याचं मुख्य कारण असं की पाकिस्तान हे राष्ट्र म्हणून कधी उभंच राहू शकलेलं नाही आहे. त्याच्यामुळे त्याचं जगणं आणि त्याचं मरणं यांनाही फार कमी अर्थ आहे. पंतप्रधानांनी जे शेवटच्या भागात भाषणाच्या जे सूचित केलं आहे त्याचा अर्थ तोच आहे आणि मला असं वाटतं की पाकिस्ताननी तो अर्थ समजावून घेतला आणि भारताशी जर सामोपचार केला तर त्याच्यात पाकिस्तानचंच कल्याण आहे, पाकिस्तानचं हित आहे.
भलं
आता आज युद्ध जरी थांबलं असलं तरी पाकिस्तानवरचे सगळे आर्थिक निर्बंध चालू राहणार आहेत, पाणी पाकिस्तानला जाणार नाही आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला येत्या काही महिन्यांमध्ये दिसायला लागेल. असं असूनही जर पाकिस्तानला जर समजत नसेल आणि आत्ताचा युद्धविराम किंवा आत्ताची शस्त्रसंधी ही केवळ पाकिस्तानची अब्रू वाचवण्यासाठी अमेरिकेच्या मध्यस्थीने झालेली एक डेव्हलपमेंट आहे.
घडवून आणलेली आहे ती.
याच्यातून पुढे पाकिस्तान वाचेल किंवा पाकिस्तानला कायम अमेरिका किंवा चीन वाचवत राहील हे शक्य नाही. आणि आजच्या पंतप्रधानांच्या भाषणामधला जो निर्धार किंवा त्यांचं जे एक प्रकारची ठाशीव ठोस आग्रही भूमिका त्यांनी मांडली त्यातून आता पुढे आजपर्यंत भारत पाकिस्तानशी जसा वागला तसा वागणार नाही हे स्पष्ट होतं आणि ते आत्ता दिसलं तसंच यापुढच्या नजीकच्या भविष्यातही सतत दिसत राहील.
म्हणजे आपण आता यापुढं खपवून घेणार नाही हे स्पष्ट तर केलंच आहे.
कोणतंही खपवून घेणार नाही. आणि पाकिस्तानला आजपर्यंत आगळीक केल्यानंतर इशारे देण्यामध्ये आपण फार वेळ वाया घालवला.
वेळ वाया घालवायचो.
आता आगळीक झाली की तात्काळ उत्तर, म्हणजे DGMAच्या
हो, म्हणजे एकूण पाकिस्तानचं जे वाकडं शेपूट आहे ते तुटायच्या आत त्यांना शहाणं व्हावं हे बरं राहील.
हा आता एका अर्थाने हा बॉल पाकिस्तानच्या कोर्टामध्ये आहे की आपण देश म्हणून टिकायचं का आणि तिथल्या लोकांच्या सामान्य माणसाच्या कल्याणाची काही विचार करायचा का, हा आता पाकिस्तानच्या हातातला चॉईस आहे.
कोर्टामध्ये केलेलं आहे. बरोबर
हे पंतप्रधानांनी फार चांगलं केलं की आता तुम्हाला निर्णय करायचा आहे, हे त्यांनी आज पुन्हा एकदा पाकिस्तानला ठासून सांगितलं.
बरोबर. आपण पुढचा प्रश्न मयुरेश सर तुमच्याकडे, की एअर मार्शल भारती यांनी स्पष्ट केलं की भारताची लढाई ही पाकिस्तानी लष्कराशी नाही तर दहशतवाद्यांशी आहे. दहशतवादी दृष्टिकोनातून ही लढाई किती गुंतागुंतीची आणि संवेदनशीलतेची तुम्ही मानता? कारण पाकिस्तानने स्वतःहूनही ओढवून घेतलेली आहे, ते दहशतवादाच्या बाजूने उभे राहिलेत. आपण दहशतवादी तळांवरती हल्ला केला होता, मात्र ती स्वतःची लढाई म्हणून पाकिस्तान याच्यामध्ये उतरलेलं आहे. ते किती गुंतागुंतीची वाटतं तुम्हाला?
1980-90च्या कालावधीमध्ये जेव्हा पाकिस्ताननी दहशतवाद हा प्रकार सुरू केला, bleed India through thousand cuts ही जी त्यांची जी पॉलिसी होती, त्यानुसार ते मागचे कित्येक वर्ष ही कारवाई करत आहेत. आपल्या ह्या काळामध्ये आपल्या लष्कराने बऱ्याच कारवाया केल्या, बरेच ऑपरेशन्स केले. आत्ताच्या सध्या सीमेवर अँटी इन्फिल्ट्रेशन ग्रीड या एरियामध्ये आहे, परंतु हा जर तुम्ही एरिया बघाल राईट फ्रॉम जम्मूपासनं पार वरपर्यंत, हा अतिशय दुर्गम आणि डोंगराळ भाग आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये जंगल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे टरेन्स आहेत, नदी नाले आहेत. सो इन्फिल्ट्रेशन या भागा पाकिस्तानमधनं भारतामध्ये थांबवणं हे थोडं बरेच जिकिरीचं काम आहे. तो पहिला पॉइंट आहे. म्हणजे सीज फायर होऊन सुद्धा पुढच्या येणाऱ्या काळामध्ये इन्फिल्ट्रेशन थांबेलच असं काही नाही. त्याच्यानंतर हा एक असिमेट्रिक वॉरफेअरचा प्रकार आहे. हे जो नेशन, जो राष्ट्र स्वतः कमकुवत असतं, मोठ्या राष्ट्राला थकवण्याकरता त्याच्या आर्म फोर्सेसला किंवा त्याच्या मानसिक बलाला थकवण्याकरता या प्रकारच्या टॅक्टिक्सचा उपयोग होतो. हा अत्यंत लष्कराच्या दृष्टीने, पोलीसच्या दृष्टीने अत्यंत डिफिकल्ट हा प्रकार असतो, कारण त्याच्यामध्ये ज्याला आम्ही IFF म्हणतो, आयडेंटिफाय फ्रेंड ऑर फो, हे खूप डिफिकल्ट असतं. कारण तुम्ही काश्मीरच्या एरियामध्ये बघाल तर येणारे दहशतवादी पण तसाच त्यांचा वेश असतो, तसाच त्यांचा पेहराव असतो. त्यामुळे सुरक्षा बल जे आहेत त्यांना त्या काळामध्ये त्यांना ओळखून नेमका टेररिस्ट टिपणं हा खूप डिफिकल्ट जातो. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा कोलॅटरल डॅमेज होतं. आपले स्वतःचे जे नागरिक असतात यांचा पण कधी कधी क्रॉसफायर मध्ये बळी जातो. त्यामुळे ह्या लोकांना शोधून काढणं, त्यांची ठिकाणं शोधून काढणं, त्यांना सर्जिकल स्ट्राईक करून त्यांना मारणं हे अतिशय डिफिकल्ट काम आहे आणि हे सायकोलॉजिकली एक प्रकारे आपल्या जवानांच्या किंवा सैन्यावर याचा इफेक्ट होतो, कारण तुम्ही 24/7 365 डेज तुम्ही हेच कंटिन्युअस ऑपरेशन करत असतात आणि हे थोडे मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या हे थकवणारे असतात. त्यामुळे ह्या ज्या प्रकारची ही लढाई आहे ती अत्यंत गुंतागुंतीची आहे आणि राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवल ही अतिशय संवेदनशील आहे.
बरोबर
आपण एकूणच आपली सज्जता पण ह्यातून दाखवून दिलेली आहे सगळी.
बरोबर.
सारंग सर, पाकिस्तान काही झालं छोट्या छोट्या गोष्टीला आम्ही अण्वस्त्रांचा वापर करू, अण्वस्त्रांचा वापर करू सारखे धमकी देत असतात, पण भारत याला भीक घालणार नाही असा निर्वाणीचा इशारा देत पंतप्रधानांनी बदलत्या भारताचा निर्धार व्यक्त केला आहे. काय सांगाल?
आज एक योगायोगाची गोष्ट सांगतो, त्याचा पंतप्रधानांनी स्वतः उल्लेख केला, ते म्हणजे आज बुद्ध पौर्णिमा आहे. आणि इतिहासात जर आपण भारताच्या डोकावलो तर आपल्या असं लक्षात येईल की पहिली अणुचाचणी जी झाली होती ती 18 मे 1974ला झाली होती आणि त्याचं एक सांकेतिक नाव होतं बुद्ध हसला. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी ज्या वेळेला पंतप्रधान झाले दुसऱ्यांदा, त्यावेळेला 11 मे 1998 रोजी पुन्हा एकदा भारताने अणुचाचणी केली होती आणि त्यावेळेला त्याचं सांकेतिक नाव होतं बुद्ध पुन्हा हसला. म्हणजे आपण अण्वस्त्र सज्ज आहे हे त्यावेळेला दोन वेळेला आत्तापर्यंत सिद्ध झालेलं आहे. आणि आज पंतप्रधानांनी बुद्ध पौर्णिमेचा उल्लेख केला आणि बुद्धाच्या शांतीच्या संदेशाचा सुद्धा उल्लेख केला. मला असं वाटतं की आत्तापर्यंत बुद्ध दोनदा हसला होता, आता बुद्धाने डोळे उघडून पाहायला पण सुरुवात केली आहे सगळ्या भारताकडे आणि भारताच्या आसपास पण. आणि त्यामुळे हा बुद्ध केवळ आता हसून नुसता थांबणार नाही, वेळ पडली तर त्याची वक्रदृष्टीसुद्धा तो वळवेल पाकिस्तानकडे. याच्यामध्ये अण्वस्त्र सज्ज देशाच्या विरोधामध्ये युद्ध करणं आणि ते जिंकणं हे भारतानेच फक्त केलेलं आहे जगात आजपर्यंत. म्हणजे केवळ आजचंच नाही तर कारगिलचं युद्ध झालं त्यावेळेला सुद्धा पाकिस्तान तत्वतः अण्वस्त्र सज्ज होता. अण्वस्त्रांची भीती दाखवायची, अण्वस्त्रांची दहशत दाखवायची हे महासत्तांनी स्वातंत्र्यानंतर, दुसऱ्या महायुद्धानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या काळामध्ये चालू ठेवलेलं एक धोरण आहे. आणि पाकिस्तानला सुद्धा एक असं वाटत असतं, पाकिस्तानी अनेकदा नेते असं बोलतात की आमच्याकडे अणुबॉम्ब आहे, अणुबॉम्ब आहे. प्रत्यक्षात अशा प्रकारचा अणुबॉम्ब ठेवणं, तो वापरणं ही सोपी गोष्ट नाही. आणि उद्या जर तसं झालं तर पाकिस्तान हा नुसता नकाशावरनं पुसला जाणार नाही, तो बेचिराख होईल. आणि अशा परिस्थितीमध्ये जगसुद्धा काय शांत बसणार नाही, जगालाही त्याची दखल घ्यावी लागेल. भारतीयांच्या मनामध्ये आणि भारतीय धोरणकर्त्यांच्या, राजकीय पक्षांच्या नेतृत्वाच्या मनामध्ये कायम अशी एक शंका राहत आलेली आहे. आपण जर गेल्या 30-40 वर्षांमधलं जर अनेक नेत्यांची वक्तव्य पाहिली तर की पाकिस्तान हा अण्वस्त्र सज्ज आहे आणि उद्या या संघर्षातून आण्विक संघर्ष येऊ नये किंवा आण्विक संघर्षाला तोंड फुटू नये अशा प्रकारची एक ती काळजीयुक्त दहशत थोडीशी होती. ती भीती मोदींनी आज फेकून दिली, बाजूला बाजूला केली. हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे की तुम्ही आम्हाला सतत अण्वस्त्रांचा बागुलबुवा दाखवून अशा प्रकारची कारवाई करू शकणार नाही. त्याच्या आधी मी थोडंसं तुम्हाला नेतो, ते म्हणजे DGMAच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्यात त्याच्यातल्या काही सूचक विधानांकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. ते म्हणजे आपले काही जे हल्ले आहेत ते पाकिस्तानच्या अण्वस्त्र तळांच्या अगदी जवळ झालेले आहेत. अण्वस्त्र म्हणजे काय, असा पेटीत ठेवलेला उचलला बॉम्ब आणि टाकला अशा प्रकारचा अणुबॉम्ब नसतो ना. अणुबॉम्ब तयार करण्यासाठी, अण्वस्त्र सज्ज तयार करण्यासाठी पुष्कळ यंत्रणा लागतात, पुष्कळ मोठ्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या तयारी कराव्या लागतात आणि त्यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या यंत्रसामग्री, जागा, माणसं असं सगळं लागतं. त्यामुळे आसपासच्या ज्या सगळ्या त्याच्या भोवतीलच्या ज्या गोष्टी आहेत त्या नष्ट करणं, त्याच्यावरती हल्ला करणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि आत्ता जे हवाई दलाने कारवाई केली आहे त्याच्यामध्ये अण्वस्त्र केंद्राच्या जवळ सुद्धा कारवाई झालेली दिसतीये आणि त्याच्यामुळे आम्ही अण्वस्त्र सज्ज आहोत ही पाकिस्तानची धमकी याच्यापुढे चालणार नाही. आणि याच्यापुढे सुद्धा भारत ज्या वेळेला कारवाई करेल त्यावेळेला पाकिस्तानला अण्वस्त्र सज्जतेचा काही उपयोग होणार नाही. म्हणजे त्या अण्वस्त्र सज्ज ऑन पेपर आहेत, आपणही आहोत आणि उद्या असं वेळ येणार नाही आणि न येवो, पण उद्या अशीच वेळ आली तर भारतसुद्धा अण्वस्त्र सज्जतेचा स्वतःचा जगाला सांगू शकतो ना की आमच्याकडे सुद्धा अण्वस्त्र आहेत आणि त्याचा अर्थ पाकिस्तानला आणि जगाला समजून घ्यावा लागेल.
मयुरेश सर, जे काही हल्ले झाले पाकिस्तानकडून त्यामध्ये पाकिस्तानी ड्रोन्स वापरले गेले, तुर्कीचे ड्रोन वापरले गेले, चीनी PL-15 क्षेपणास्त्र वापरली गेली. आपल्या स्वदेशी संरक्षण प्रणालीनं ती सगळे निष्प्रभ केली. एकूण याकडे तुम्ही कसं बघता?
आता या गोष्टीकडे तुम्ही जर बघितलं, जसं पहिल्यांदा आपण म्हणलं आत्मनिर्भर भारत हा एक महत्वाचा विषय ह्याच्यामध्ये येतो. त्याच्यामध्ये मी असं म्हणू शकतो, आपलं जी टोटल एअर डिफेन्स सिस्टीम आहे ते एक प्रकारे अतिशय मल्टी टायर आणि वेल स्ट्रक्चर आहे. उदाहरणार्थ long range S-400 BrahMos missiles आपल्याकडे आहेत. मीडियम रेंजमध्ये तुम्हाला आकाश, MR Sam वगैरे मिळतात आणि शॉर्ट रेंजमध्ये L-70 and Zu-23 वगैरे गन्स मिळतात. प्लस आपल्याकडे आकाश सिस्टीम आहे. तर या प्रकारच्या युद्धामध्ये एक प्रकारचं नेटवर्क सर्किट सर्वेलन्स असतो. म्हणजे ग्राउंडवरच्या छोट्या छोट्या सेन्सरपासून हायेस्ट लेवलचे जे सेन्सर्स असतात ते सगळे इंटिग्रेट केलेले असतात आणि ते इंटिग्रेट करून ह्याच्यावर आपण कुठल्या प्रकारचं शस्त्र कुणाच्या अगेन्स्ट वापरायचा याचा डिसिजन घेतला जातो. म्हणजे बेसिकली लहानात लहान जर आपण शस्त्र वापरलं तर ते जशाच तसं उत्तर ज्याला म्हणतात, तर ही अशा प्रकारची जी आपली well structure air defence system आहे ती अतिशय चांगली या टायमामध्ये त्यांनी काम केलं.
बरोबर. सारंग सर, ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं नागरिक ठिकाणांना इजा पोचू दिलेली नाही पाकिस्तानच्या. सुरुवातीला सैनिकी स्थळांवरती देखील हल्ला केला होता, पंतप्रधानांनी आत्ताच सांगितलं.
बरोबर,
पण या सगळ्याला आपण उत्तर दिली आणि अचूक कारवाईसाठी लागणारी ही जी नियोजन शक्ती आहे, गुप्तचर यंत्रणांची भूमिका आहे, ही किती महत्त्वाची आहे?
अतिशय महत्त्वाचे. मला या युद्धापासून जे धडे मिळालेत आपल्याला किंवा जे उपलब्धी झाल्यात त्या जर आपण बघितलं तर ह्याच्यातलं अनेक गोष्टी ज्या मोलाच्या, त्यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या तिन्ही सैन्य दलांमधलं जे अंतर्गत एक प्रकारचा एकोपा आहे किंवा त्यांची एकमेकांमधलं जे कम्युनिकेशन आहे ते अतिशय उत्तम आहे. हे आता यावेळेला युद्धभूमीवरती सिद्ध झालं. ज्या प्रकारे तिन्ही दलांनी एकमेकांच्या सोबतीने या सगळ्या कारवाया केल्या त्या महत्त्वाच्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानचा एकही हवाई किंवा ड्रोन हल्ला भारतावरती यशस्वी होऊ शकला नाही. ड्रोनचं अवकाशामध्येच आपण त्यांचे ड्रोन उडवून लावले किंवा हवाई हल्लेसुद्धा होऊ शकले नाहीत भारतावर यशस्वी. हा एक मोठा पल्ला आपण गाठलेला मला दिसतोय. आणि असं म्हटलं जात होतं की आत्तापर्यंत हमासनी ज्या पद्धतीचे हल्ले केले ते हल्ले परतवून लावताना इस्रायलनी ज्या प्रकारचं तंत्रज्ञान वापरलं, ज्याला अवॅक्स म्हणतात, की आकाशामध्येच ती मिसाईल्स किंवा ड्रोन किंवा तोफ गोळे हे उडवून लावायचे आणि प्रत्यक्ष लक्ष्यापर्यंत त्यांना पोचू द्यायचं नाही. याला अतिशय मोठं प्रिसिजन, अचूकता लागते, तांत्रिक कौशल्य लागतं आणि ते भारताने या युद्धामध्ये सिद्ध करून दाखवलं, दोन्ही बाजूनी सिद्ध करून दाखवलं.
बरोबर. हो.
म्हणजे पाकिस्तानी,
सारंग सर, आज जे सांगितलं पंतप्रधानांनी त्याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा अधोरेखित होतोय, तो म्हणजे दहशतवादाला जे आश्रय देणारे असतील, संरक्षण देणारे असतील, म्हणजे ते पाकिस्तान सरकार आणि दहशतवादी संघटना, त्यांचे म्होरके, आता भारत या दोघांना वेगळं समजणार नाही असा स्पष्ट संदेशही त्यांनी दिला आहे. आणि दहशतवादी हल्ल्याला ॲक्ट फॉर वॉर असं समजलं जाईल आणि या सरकारच्या निर्णयाचं प्रतिबिंब या वक्तव्यातून उमटलं आहे.
बरोबर.
तर ते भारताची भूमिका कशी राहिली यापुढे ठाम?
मला असं वाटतं की भारताच्या भूमिकेमध्ये फार मोठा गुणात्मक फरक पडलेला आहे. म्हणजे यापूर्वी दहशतवाद्यांना काय म्हणायचे, एक आंतरराष्ट्रीय टर्मिनॉलॉजी अशी होती की नॉन स्टेट ॲक्टर्स असं त्यांना म्हटलं जायचं. म्हणजे कुठल्याही देशाचे हे नागरिक नाहीत, कुठल्याही देश कुठलाही देश त्यांना स्वतःचा मानणार नाही, असे नॉन स्टेट ॲक्टर्स म्हणजे स्टेटलेस ॲक्टर्स, कुठल्याही देशाचे नसलेले, असा दहशतवादी कसा असू शकतो ना? जर सगळ्या देशांच्या सीमा आखलेल्या आहेत तर दहशतवाद्यांना तळ करण्यासाठी किंवा कारवाई करण्यासाठी कोणत्या तरी देशामध्ये आश्रय घ्यायलाच लागतो. तो अफगाणिस्तान असेल, पाकिस्तान असेल, नाहीतर इतर कोणता देश असेल. त्यामुळे आपल्या भूमीवरती जर दहशतवादी कारवाया होत असतील, दहशतवादी तळ उभे राहत असतील, तर ती त्या देशाची जबाबदारी आहे. मुंबईवरती हल्ला करणार आणि तुम्ही पळून जाणार आणि म्हणणार की त्याच्याशी आमचा काही संबंध नाही, दिल्लीवरती हल्ला करणार, पार्लमेंटवरती हल्ला करणार आणि म्हणणार की आमचा त्याच्याशी काही संबंध नाही, हे दहशतवादी आमचे नाही आहेत, असं यावेळेला यापुढे चालणार नाही. भारतावरती कोणताही दहशतवादी हल्ला झाला, कुठेही स्फोट झाला तरी त्याची जबाबदारी पाकिस्तानची आहे आणि त्याबद्दल पाकिस्तानला धडा शिकवला जाईल. हे पंतप्रधानांनी जे अधोरेखित केलं ते फार महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की आधीच्या सरकारांमध्ये अशा प्रकारची जी स्पष्टता, धोरणात्मक स्पष्टता असायला हवी होती ती नव्हती आणि ती धोरणात्मक स्पष्टता मोदींनी आपल्या या कारवाईनी आणि आजच्या बोलण्यानी ॲड केली आहे. हा मला हे मोदींनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की याच्या पुढे कोणतीही गोष्ट अशी झाली तरी ती पाकिस्तानची जबाबदारी मानली जाईल आणि आम्ही तात्काळ त्याला उत्तर देऊ.
हे स्पष्ट केलेलं आहे सगळं. बरोबर. पुढच्या प्रश्नासाठी आपण मयुरेश सरांकडे जाऊयात.
आपल्याकडे ज्या वेळेला एक मी छोटीशी आठवण सांगतो तुम्हाला, एकच छोटीशी आठवण सांगतो की आत्तापर्यंत भारतावरती ज्या ज्या वेळेला दहशतवादी हल्ले झाले किंवा बॉम्बलास्ट झाले, आपल्याला मुंबईकरांनी तर रेल्वेमधले अनेक बॉम्बस्फोट अनुभवलेले आहेत आणि 1993पासून आपण हे सगळं गेली 30 वर्ष आपण सगळं हे अनुभवतो आहोत.
हो, दहशतवादी हल्ला
या प्रत्येक वेळेला भारताने त्याची तपासणी करायची, पथक नेमायचं, हे सगळं करत आले. पण पाकिस्तान याला जबाबदार आहे म्हणून पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि प्रत्यक्ष युद्धभूमीवर जाऊन धडा शिकवला पाहिजे, अशा प्रकारची निर्णायक भूमिका घेऊन कारवाई केली नव्हती. ती कारवाई मोदींनी केली आणि भविष्यातही आम्ही हे करत राहू असं सांगितलं. हा मला असं वाटतं फार मोठा फरक पडलेला आहे आणि तो फरक पाकिस्ताननी जसा समजून घेण्याची गरज आहे तसं चीन, अमेरिका यांच्यासहित जगाने समजून घ्यायला पाहिजे.
हा एक ताठ कणा जो आहे तो सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. मयुरेश सर, अगदी शेवटचा प्रश्न की पंतप्रधान मोदी यांनी सर्व सैन्य दलाचं कौतुक केलं आहे, त्यांना सॅल्यूट असं त्यांनी म्हटलेलं आहे. हा नवा भारत आहे, ही जी सैन्याची जी सगळी रचना आहे ती नवा भारत असं त्यांनी म्हटलं आहे, याकडे तुम्ही कसं बघता?
वायुदल, नौदल आणि थलसेना ह्यांनी जे एकत्रितपणे प्रभावी आपल्या शत्रूला उत्तर दिलं, हे एक प्रकारचं त्यांचं जे इंटरनल कॉर्डिनेशन आहे ते दाखवतो. आता मागच्या 10 वर्षामध्ये first of all chief of defence staff पहिल्यांदा जनरल बिपिन रावत होते.
ही एक नवीन अपॉइंटमेंट तयार झालेली आहे. डिपार्टमेंट ऑफ मिलिटरी अफेअर्स हे एक ऑफिस तयार झालेलं आहे. तर basically chief of defence staff जे आहे ते सिंगल पॉइंट मिलिटरी ऍडवायझर आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला आणि ते ट्राय सर्व्हिस कमांड्सवर जे आहे ते त्यांचं लक्ष असतं. लॉजिस्टिक, कम्युनिकेशन आणि प्रोक्युरमेंट वगैरे गोष्टी पण ते हँडल करतात. डिपार्टमेंट ऑफ मिलिटरी अफेअर्स जे ऑफिस आहे त्याच्यामध्ये पण प्रोक्युरमेंट, ट्रेनिंग आणि ज्या तिन्ही सर्व्हिसेसच्या सर्व्हिस कंडिशन्स असतात त्यांच्याकडे लक्ष दिलं जातं. त्याच्यानंतर इंटिग्रेटेड डिफेन्स स्टाफ पण आहे. तर ह्या सगळ्या नवीन अपॉइंटमेंट किंवा नवीन ऑफिसेस, नवीन जे रिहॅश केलेलं आहे त्याच्यामुळे तिन्ही दलांचा जो समन्वय आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. म्हणजे तुम्हाला पूर्वीचे जे कारगिल म्हणा किंवा त्याच्यानंतर असा जो हळूहळू फरक येत गेला तो अतिशय चांगला आहे आणि भविष्याकरता तो नक्कीच खूपच आशादायी आहे.
म्हणजे एकूणच जो आमूलाग्र असा बदल केलेला आहे सौर संरचनेमध्ये आणि यातून हे सर्व साध्य झालेलं आहे. यापुढे भारत दहशतवादाला अजिबात खपवून घेणार नाही असा एक निर्णायक असा संदेश आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संबोधनातून पुढे आलेला आहे. कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल दोन्ही पाहुण्यांचे मनापासून आभार. याबरोबरच हा विशेष कार्यक्रम इथेच संपला. तेव्हा पुन्हा भेटूया 9:30च्या बातमीपत्रात. नमस्कार.